नमस्कार मंडळी, मी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी तुम्ही म्हणू शकता तीन रेसिपी बघत आहेत. आणि ह्या रेसिपी म्हणजे आपल्याला हिवाळा स्पेशल आहेत, ज्या आता हिवाळ्यामध्ये ताज्या ताज्या भाज्या भेटतात का त्यापासून तयार केलेल्या आहेत. तर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ, 1 कप ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप बेसन घेतलेला आहे. आणि इथे 4 हिरव्या मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्यांचा ठेचा तयार करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. इथे 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर घातलेला आहे, 1 चमचाभर ओवा घातलेला आहे आणि 1 मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. तर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मुलांना बनवत असाल तर आपण हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घातलेला आहे, त्या पद्धतीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. तर इथे मोठा एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तो घालून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे 2 मोठे चमचे मी इथे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि इथे 1 मोठा चमचा मी तेल घेतलेलं आहे, जे आपलं रेग्युलर खाण्याचं असतं, गरम वगैरे घेतलेलं नाही, थंडच आहे. आता इथे मी एक प्लेटभर कांद्याची पात घेतलेली आहे, तर ती घालून घ्यायची आहे, बारीक चिरून घ्यायची आहे. अगोदर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे कांद्याची पात, एकदम कोवळी कोवळी ही पात आहे. तर आपल्याला ही व्यवस्थित अशी पिठामध्ये मिसळून घ्यायचे आहे. आता इथे मी ताक घेतलेला आहे, तर हा मी ताकामध्ये पीठ भिजवणार आहे. पूर्ण पीठ मी ताकामध्ये भिजवत नाही आहे, अर्ध ताक आणि अर्ध पाणी घेत आहे. तर अगोदर 1 वाटीभर मी इथे ताक घेतलेला आहे आणि नंतर 1 वाटी, 2 वाट्या मी इथे ताक वापरलेला आहे आणि नंतर लागलेलं पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी अगोदर जे कांद्याची पात होती का त्याच्यामध्येच व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घेतलं होतं आणि नंतर ताकाचा आणि पाण्याचा वापर केलेला आहे. तर आता आपण पाण्याचा वापर करून याला आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो का त्या पद्धतीनुसार मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे. तर पिठाचा गोळा तुम्ही बघू शकता एकदम मऊसूद असा झालेला आहे. तर आता मी तो फक्त 10 मिनिटं झाकून ठेवला होता. आता लगेच आपण त्याचे पराठे किंवा तुम्ही थेपले काही पण म्हणू शकता, मस्त असे लागतात चवीला एकदम भन्नाट. आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही लाटून घ्या. तर खूप चवीला भन्नाट असे लागतात आणि हिवाळ्यामध्ये खूप छान अशी कांद्याची ताजी ताजी आणि एकदम कोवळी कोवळी अशी पात भेटते. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. तर मी थोडीशी तीळ लावून घेतलेले आहेत. तर आता हा पण पराठा आहे का थेपला म्हणू शकता तुम्ही. आपण मेथीचा थेपले कसे बनवतो त्या पद्धतीने आपण थेपल्यामध्ये ज्वारीचं पीठ घेत नाही, पण मी ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. एकदम चवीला भन्नाट असे लागतात. तुम्ही नुसत्या गव्हाच्या पिठाचे जरी केले तरी पण हे मस्त लागतात. पण असं मिक्स पिठामध्ये पण खूप असं छान असे हे पराठे लागतात. तर बघू शकता मस्त असा मी ह्या लाटून घेतलेला आहे आणि एकदम छान असा त्याला गोल गरगरीत दिसावं म्हणून मी एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि त्याने असा कट करून घेतलेला आहे. तर आता आपण हा लगेच भाजून घेऊयात. तर मी गॅसवर तावा तापायला ठेवलेला आहे. तर आता आपण हा मस्त खरपूस होईपर्यंत हा जो पराठा आहे का तो भाजून घेऊयात. सॉरी.
तर मस्त चवीला एकदम भन्नाट असा हा पराठा तयार होतो. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा हा पराठा देऊ शकता. एकदम पौष्टिक पण आहे आणि मुलं आवडीने असा खातील, एवढा चविष्ट असा लागतो. तर नक्की बनवा तुम्ही आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तुम्ही इथे तेल तूप काही पण वापरू शकता, तुम्हाला जे आवडेल ते, नाहीतर बटर लावलं तरी पण चालतं. एकदम मस्त असा खरपूस छान असा आणि हे पराठे जे आहेत का एकदम मऊ असे होतात, मऊ लुसलुशीत असे हे पराठे तयार होतात. तर नक्की करून बघा. मस्त असा हा पराठा भाजलेला आहे, बघू शकता तुम्ही रंग किती मस्त असा आलेला आहे आणि एकदम छान असा भाजलेला आहे. तीळ तुम्ही बघू शकता, हिवाळ्यामध्ये तीळ पण आपण खातो. तर ह्या पद्धतीने मुलांना खायला दिले तर एकदम मस्त असे लागतात. लोण्याचा गोळा घातलेला आहे वरी आणि एक चटणी तयार करून घेतलेली आहे. तर मस्त अशी ही दह्याची चटणी आणि हे पराठे लागतात. एक नंबर कॉम्बिनेशन आहे, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ तुम्हाला कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. तर लगेच आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता ही दुसरी रेसिपी जी आहे का ती मुगाच्या डाळीपासून आपल्याला आणि मेथीपासून बनवायची आहे. तर इथे मूग डाळ एक वाटीभर मी 4 तास भिजत घातली होती. तर मुगाची डाळ बघू शकता एकदम छान अशी ही भिजलेली आहे. तर आता आपण ही लगेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. याचं पाणी सगळं निथळून घेऊयात आपण आणि डाळ आपण मिक्सरमध्ये का याला बारीक असं वाटून घेऊयात. आणि आता मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती अशी बारीक चिरून घ्यायची आहे. तर मी इथे अर्धी जुडी मेथीची वापरलेली आहे. तर बारीक अशी आपल्याला ही मेथी चिरून घ्यायची आहे. तर हिवाळ्यामध्ये छान कोवळी लस अशी मेथी येते आणि आपण मेथीचे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून बघा, मुलांना आवडेल आणि मोठ्यांना पण नक्कीच आवडेल. तर आता त्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मोठ्याल्या हिरव्या मिरच्या आहेत त्यामुळे असे तुकडे करून घालायचे आणि आपल्याला वाटताना पण सोपे जातात असे जर तुकडे करून आपण खलबत्त्यामध्ये घेतले तर. तर हा ठेचा जो आहे का खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचा, मस्त अशी त्याची चव उतरते आपल्या पदार्थामध्ये. तर थोडंसं आल्याचा तुकडा पण घेतलेला आहे, तो पण बारीक करून घेतलेला आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. तर मस्त असा याचं एक आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही मिक्सरलासुद्धा हे वाटण तयार करून घेऊ शकता, पण मस्त असा खलबत्त्यातला वेगळाच स्वाद आपल्या पदार्थामध्ये उतरतो. तर आता हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपण जे डाळ वाटून घेतलेली आहे का ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आपण चिरून घेतलेली मेथी घालून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये मी एक छान अशी अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, तो पण घालून घ्यायचा आहे. हा पदार्थ एकदम मस्त खुसखुशीत होतो. आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे का तो टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धन्याचं पावडर घालून घेतलेलं आहे. आता एक चमचाभर ओवा घेतलेला आहे, ते पण असं हातावर क्रश करून घालायचं आहे. आणि अर्धा एक चमचा मी इथे आमचूर पावडर घेतलेला आहे छोट्या चमच्याने आणि एक मोठा चमचा मी इथे पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर आपण मस्त अशा ह्या रेसिपी हिवाळ्यात थंडीसाठी बनवत आहोत, त्यामुळे तीळ आवर्जून घाला तुम्ही. तर आता हे जे आहे का व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. सर्व जे जिन्नस आहेत का ते एकजीव करून घेऊयात. तर आता याला थोडंसं आपण झाकून ठेवूयात. आता याच्यामध्ये लाल तिखट, हळद पावडर घालून घेऊयात. तर आपण इथे हिरव्या मिरचीचा ठेचा पण वापरलेला आहे, त्यानुसारच आपल्याला लाल तिखट इथे घालायचं आहे. तर आता इथे 1 कपभर मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे थोडं थोडं करून घालायचं आहे. 2 चमचे तांदूळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठाने एकदम कुरकुरीत असा हा पदार्थ तयार होतो. तर आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. जेवढं मावेल तेवढं आपल्याला याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला शेवटी सांगेल किती पीठ लागलेलं आहे. तर आता जो पिठाचा पहिला कप घेतलेला आहे का तो घालून घेऊयात आणि एक चमचाभर मी तांदळाचं पीठ शिल्लक राहिलं होतं का ते पण घालून घेतलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता राहिलेलं जे कप होतं का ते पूर्ण कप मी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. तर मला 1 कपभर आणि वरती थोडंसं पीठ लागलेलं आहे. आता इथे मी दोन चमचे पुन्हा बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. हे बेसन पीठ याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात आणि याला थोडंसं आपण एक 5-10 मिनटं झाकून ठेवूयात. हे जास्त वेळ आपल्याला झाकून वगैरे ठेवण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण मेथी आहे, मेथीला पाणी सुटू शकतं आणि आपलं जे पीठ आहे का पातळ होऊ शकतं, त्यामुळे हे जास्त वेळ झाकून ठेवायचं नाही. तर आता आपण काय करूयात, याचे असे वडे थापून घेऊयात आणि आता हे लगेच तळून घेऊयात. जर तुम्हाला जास्त तेलकट नको असतील तर तुम्ही शालो फ्रायसुद्धा करून खाऊ शकता. तर मी हे तळून घेते. एकदम मस्त कुरकुरीत असे हे मेथीचे आणि मूगडाळीचे वडे तयार होतात. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि मुलांनासुद्धा आवडतील, मोठ्यांनासुद्धा आवडतील. तर तुम्ही हे ह्या पद्धतीचे नक्की करून बघा, कारण हिवाळा आहे, आपण भाज्या भरपूर प्रमाणात खातो. तर ह्या पद्धतीने वेगवेगळे पदार्थ केले तर आणखीन मुलंच आवडीने खातील, घरातले पण सगळेजण आवडीने हे पदार्थ खातील. तर बघू शकता रंग छान आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. तर मी थोडेसे ह्याचे भजे पण करून घेतले होते. तर भज्यासाठी मी थोडंसं सेलसर पीठ तयार करून घेतलं होतं आणि त्याचे भजे तयार करून घेतले. एकदम कुरकुरीत असे वडे आणि भजे तयार होतात. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला ही पण रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर रंग बघू शकता तुम्ही आणि एकदम मस्त असे चवीला एकदम भन्नाट असे झालते. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर आता लगेच आपण पुढच्या रेसिपीला सुद्धा सुरुवात करूयात.
आता पुढची जी रेसिपी आहे का ती आहे भगर, साबुदाणा आणि शेंगदाणे. तर इथे अर्धा कप भगर घेतलेली आहे आणि त्याच्यापेक्षा 2 चमचे मी इथे साबुदाणा आणि 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर एक बटाटा घ्यायचा आहे, कच्चाच बटाटा आपल्याला वरची सालटे काढून खिसून घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस जे आहेत का मी 2 तास पाण्यामध्ये भिजत घातले होते. तर बघू शकता साबुदाणा पण छान असा भिजलेला आहे, भगर पण छान भिजलेली आहे आणि शेंगदाणे पण छान असे भिजलेले आहेत. तर ते मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. 1-2 हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं लागेल तसं आपल्याला पाणी घालून याचं एक छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि थोडंसं भांड्यामध्ये टाकून पुन्हा हे याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला याचे डोसे बनवायचे आहेत. तर मस्त एकदम कुरकुरीत तयार होतात. तर त्यासाठी एक चटणीसुद्धा आपण तयार करून घेऊयात. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक काकडी चिरून घ्यायची आहे आणि एक हिरवी मिरची आणि इथे एक 3 ते 4 चमचे दही घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि त्याला एक तडकासुद्धा देऊन द्यायचा आहे. तर बघू शकता तडक्यासाठी मी इथे एक चमचाभर तेल तपून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे आणि एक हिरवी मिरची, एक लाल मिरची घातलेली आहे सुकी. तर हा तडका याच्यावर ओतून घ्यायचा. मस्त खमंग अशी ही आपली फोडणी तयार होते आणि चटणी पण छान खमंग अशी लागते. तर आता आपलं जे बॅटर आहे का त्याच्यामध्ये आपण जो बटाटा किसून ठेवला होता का पाण्यामध्ये टाकून तो घालून घ्यायचा आहे. बटाट्यामुळे काय होईल, आपण जो डोसा तयार करणार आहोत का तो एकदम कुरकुरीत असा होतो. चवीला तर मस्त लागतोच, पण छान असा करायला पण एकदम सोपा जातो. तर तुम्ही बटाटा नक्की घाला याच्यामध्ये. आता डोशाचा तावा छान असा तापून घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे आणि याच्यावर डोसाचे जे बॅटर आहे का ह्या पद्धतीने ओतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मोठा डोसा पाहिजे असेल तर ह्या पद्धतीने संपूर्ण तावा भरून हे बॅटर ओतून घ्या, नाहीतर छोटे छोटे डोसेसुद्धा तुम्ही बनवू शकता. एकदम जाळीदार असे हे डोसे तयार होतात. ना इनो ना सोडा आपण याच्यामध्ये वापरलेला आहे. आणि हे जे डोसे आहेत का तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता आणि असंच जर तुम्हाला नाश्त्याला खायचं असेल तर वेगळं काही खायचं असेल तर तुम्ही हे असे पण डोसे करून खाऊ शकता. असं काही नाही की आपण उपवासालाच हे डोसे खाल्ले पाहिजेत. आता असे पण नाश्त्याला खूप मस्त असे लागतात आणि कधीतरी वेगळा नाश्ता आपण करतोच की ह्या पद्धतीने जर तुम्ही डोसे केलेत तर नक्कीच सर्वांना आवडतील. तर आता हा डोसा छानपैकी आपण भाजून घेऊयात, थोडा वेळ झाकून ठेवूयात आणि पुन्हा याला सर्व बाजूनी आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आपला डोसा भाजल्यानंतर त्याच्या कडा आपसूक सुटतात, आपल्याला जास्त हे करायची सुद्धा गरज पडत नाही. आणि आपला हा तावा जो आहे का माझा मोठा आहे, त्यामुळे मी थोडंसं असा फिरवून फिरवून डोसा आहे का छान असा भाजून घेते.
अगोदर मी छोटासा एक डोसा तयार करून घेतला होता आणि आता हा मोठा डोसा मी तयार केलेला आहे. एकदम चवीला भन्नाट असा हा डोसा लागतो. तर बघू शकता कडा आपसूक सुटलेल्या आहेत. आता आपण हा पलटवून घेऊयात. जर तुम्हाला एकदम कुरकुरीत हवा असेल तर दोन्ही बाजूने भाजून घेऊ शकता किंवा एक बाजूसुद्धा भाजली तर हा कुरकुरीतच डोसा तयार होतो. नक्की करून बघा. तुम्हाला ह्या रेसिपी कशा वाटल्या ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण डोसा काढून घेऊयात आणि राहिलेले पण डोसे ह्या पद्धतीनेच आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर आहे ना एकदम मस्त अशी भन्नाट चवीची ही पण रेसिपी आणि तुम्ही मुलांना डब्याला किंवा घरी खाण्यासाठी सुद्धा हा करू शकता किंवा रात्रीला हलकं फुलकं काही खायचं असेल तर हा डोसा नक्की करून बघा. तर तुम्हाला हे व्हिडिओ तिन्ही रेसिपीचे कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.